बघू शकतात किती छान झाले कटलेट, बाहेरून क्रिस्पी आणि आतून अगदी मऊ झालेले आहेत. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवायला घेतले कटलेट. त्याच्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवणार आहे. 3 वाट्या पाणी घेणार आहे मी. सोयाबीन कटलेट बनवते मी. आता आपण हे पाणी गरम करून घेणार आहे. त्याच्यात मीठही टाकते मी, 1-2 चिमूट मीठ टाकलेलं आहे. पाणी गरम झालं आहे. आता त्याच्यात 1 वाटी सोया ग्रॅन्युअल्स टाकणार आहे. आणि 2-3 मिनिटं आपण हे उकळवून घेणार आहे. आता उकळी आलेली आहे याला. गॅस बंद करूया. बघू शकतात कसे झालेले ते. आता आपण ह्या जाळीत काढून घेणार आहे आणि थंड पाण्याने 2-3 वेळेस धुवून घेणार आहे. झाले, धुवून घेतलेले आहेत मी सोया ग्रॅन्युअल्स आणि त्याचं पूर्ण पाणी एकदम दाबून काढून घेतलेलं आहे. आता आपण ह्या भांड्यात काढून घेणार आहे सगळे. आणि आता त्याच्यात आपण मसाले टाकून घेणार आहे. आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट केलेली होती मी, ती टाकली आहे. आता एक कांदा चिरलेला होता तो पण टाकून घेणार आहे.
आणि कोथिंबीर आणि पुदिना तो पण चिरलाय, तो टाकते आता. आता याच्यात अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, जिरेपूड घेतली पाव चमचा, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि आमचूर पावडर टाकली पाव चमचा. लहान चमच्याच्या मापाने घेतलं आहे मी सगळं. हे याच्यात टाकून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठही टाकून घ्यायचं. आणि आता डाळीचं पीठ टाकून घेणार आहे मी. डाळीचं पीठ किंवा मग सत्तूचं पीठ असलं तरी चालेल, ते पण टाकलं तरी चालतं. आणि हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहे. एक वाटी सोया ग्रॅन्युअल्सला मी पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलेलं होतं, पूर्ण टाकलं आहे मी. पण एका वेळेस सगळंच नाही टाकायचं, थोडं थोडं लागेल तसं टाकत राहायचं. पूर्ण पाऊण वाटी टाकलं आहे. कटलेट बनत आहे आता त्याचे छान. आता हाताला थोडं तेल लावून घेणार आहे. आणि आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आपण याचे कटलेट बनवून घेणार आहे.
सोयाबीनचे कटलेट अगदी पौष्टिक असतात आणि आवडतातही मुलांना. टिफिनला वगैरे द्यायलाही बरे पडतात, मुलं आवडीने खातात. चला तर मग कटलेट तयार आहेत, आता आपण हे शेकून घेणार आहे. गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यात तेल टाकते मी. आणि तेल गरम होऊ देणार आहे थोडा वेळ. तेल गरम झाल्यावर मी कटलेट टाकून घेतले त्याच्यात. आता आपण दोघं बाजूंनी शेकून घेणार आहे. अगदी मंद गॅसवर शेकणार आहे. बघूया इकडून झालेत का. पलटून घेतले, झालेत या बाजूने. आणि इकडूनही आपण शेकून घेणार आहे मंद गॅसवर. चेक करूया झाले का इकडून पण शेकून. झालेत या बाजूने पण. आता आपण गॅस बंद करूया आणि कटलेट काढून घेऊया. याच्यात प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खूप छान झालेले दिसत आहेत.
चला तर मग छान अगदी क्रिस्पी आणि आतून असे अगदी मऊ कटलेट तयार आहेत. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.